बसतंय आराम.
फायनली आता आपला ना क्रिकेटचा बॅनर लागतोय.
तो बघा जमेल तर आरामात हा बाबा, त्या आईला ते बॅनर राहू दे ना.
इथे आपल्या इकडे क्रिकेटचा लागणार, ते पुढे ना आपला ह्याचा लागणार आहे पूजेचा. तर इकडे शशिकांत मेहनत करते.
माझा मी बॉल, आपला बॉलर पहिला बॉलर
टाकात घेतलेला आहे टाटा
हा
बॉल असं पकडतो आणि विकेट पाडतो पाडतो.
आयफोन 14.
ते झरीबद्दल सांग, झरीबद्दल.
हा, आणि झरीला एवढी मेहनत घेतो ना, नुसती अशी दगड अशी पायावर घाल आणि अशी दगड वर उचल, असल्या दगडीने काढणार होते. आणि रेवा तो टाकतो ना घमिली घेऊन असा फिरत मासा असला एक एक आहे ना, म्हणजे खाली झर बांधाय बासन बांधायला जर बांधा येतो आणि एक एक प्रोडक्शन काढून जातो.
आणि पर्याय कुठं आहे? आणि पर्याय कुठं आहे? पर्याय
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ना आपण गावी आलो आहे. तर सकाळीच आपण आलो 7 वाजता. आता एकदम मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. तर आता आपल्याला आहे ना आपल्याला क्रिकेटचं उद्या मॅच आहे. तर आपल्याला उद्या आपली उद्या क्रिकेटची मॅच आहे. तर आपल्याला आता जाऊन ना ग्राउंड बनवायचं आहे. ग्राउंड म्हणजे पिच वगैरे बनवायचं आहे, सगळं प्रॉपर एकदम सेटअप करायचं आहे. तर आपल्याला कारण काय दरवर्षी आपण कसं आपल्या गावातल्या टीम येतात 7-8, तर यावर्षी असं नाही, आपल्या बाहेरच्या गावात पण नाही येणार आहेत, बाहेरच्या गावातून आपल्या टीम येणार आहेत. तर त्यासाठी एकदम प्रॉपर सगळं झालं पाहिजे. तर आता आपल्याला बॅनर लावायचं, आज खूप सारी कामं आहेत. बॅनर लावायचे आहेत, पिच बनवायचे आहेत, थोडा मंडप साईज मंडप पण करायचं आहे बसण्यासाठी, सगळं करायचं आहे. तर तुम्ही बघाल ब्लॉग्समध्ये आज काय काय होतं ते. आणि गावी असल्यावर म्हटलं तर मजा तर येतेच. तुम्ही आता बघाल ह्या ब्लॉगमध्ये. तर चला थोड्या वेळाने भेटू बॅनर लावताना. तर चला बाय.
तुला आणायला सांगितलं तर आणलास?
आपल्याला सगळ्यांना जिम्मेदारी दिलेली आहे. आपल्याला तिकडे पिच बनवत आहेत, तर आहे ना तिकडे त्यांना आपल्याला पाणी खूप लागणार आहे. तर यांची जिम्मेदारी सगळ्यांची मी घेतली आहे. ह्या लोकांना गाईड करतोय.
तुला जमत असेल तर मी काढू काय भावी?
एक कॅन उचलायचं आहे आणि 3-4 हंडे घेऊन जायचे आहेत.
भावी, तुला जमत असेल तर काढू काय?
हे झालं की आपलं सगळं संपलं आहे, आपली जिम्मेदारी.
म्हणजे काय रामू?
मी
आणि आपल्या विहिरीचं पाणी तुम्हाला दाखवतो. हे रामू दाखव, हे रामू साईड
मला पण विहिरीत
हो का?
इकडे पाण्याची एवढी घाण परिस्थिती आली आहे की काही विचारू नका.
ह्याचा फोन पडला पाहिजे खाली.
ते आम्हाला असं संध्या दुपारी 2 वाजता आम्हाला पाणी भरावं लागतंय. बेकार परिस्थिती आहे.
काय म्हणतेस काय मग वोट कोणाला the less?
वोट स्वतःला सांगायचंच असतं.
आणि प्रशांत दादा किडनी विकून जरा करणार आहे सोय सुविधा.
काढायला आलाय.
Thank you.
अरे रामू, काढायला आलाय पाणी.
ए चल ए, ए रामू तुला केन घ्यायचंय, चल.
ब्लॉगर.
सगळ्यांना घेऊन जावा.
नाही नाही नाही, ते जिमे ते तुम्हाला गाईड करतोय, तुम्हाला सगळ्यांना एकसाथ घेऊन जायचं.
ब्लॉगर बिगरला आम्ही सोडणार नाही.
आणि इकडे ना कुठले
वहिनी.
फणस घेऊन येतात, फणस. अरे आले ना तर डायरेक्ट फणस.
ओत ना, तो काढून देतोय ना, तू ओत ना हंड्यामध्ये पाणी.
तर आता आहे ना आपल्याकडे ना आपण हे तर डब्बा तर घेऊ शकत नाही, पण आपण आहे ना एक छोटा बनवूया. डायरेक्ट आपण हंडा घेतलाय छोटा आणि आपण डब्बा शिफ्ट केला तिकडे. तर आता ना आपण काहीतरी मेहनत करायला पाहिजे, तर आपण करतोय.
काय मराठी बोलतोय.
आपल्या हा तिसरा राऊंड आहे माझा. अरे
फुल्ली फुल्ली खोटा बोलतोय हा.
अरे अरे तिसरा राऊंड, माझा तिसरा राऊंड आहे.
फर्स्ट राऊंड ते पण आम्ही असं रिक्वेस्ट करून करून जातोय.
ते लोक बघा, माझा तिसरा राऊंड आहे. तर आता आपल्याला फटफट जायचं आहे आणि आपल्याला लगेच आपल्याला पिच बनवायचं आहे. तर तुम्हाला मी आता पिच पण दाखवतो कसं आपला पिच आहे ते. तर चला डायरेक्ट आपण पिचवर इकडे भेटू. चला
ते सोपी नाही ना दिवस गाडी. आणि जा पाठी सारा, पाठी सारा.
मीटिंग कसल्या करतात, किती जेवायचं?
ब्लॉग बनवता भाईचा.
माझ्या टकला येऊ देऊ नकोस बस.
फायनली आता आपला ना क्रिकेटचा बॅनर लागतोय.
तो बघा जमेल तर आरामात हा बाबा, त्या आईला ते बॅनर राहू दे ना.
इथे आपल्या इकडे क्रिकेटचा लागणार, ते पुढे ना आपला ह्याचा लागणार आहे पूजेचा. तर इकडे शशिकांत मेहनत करते.
तिथे लाव कुठं तरी. काय रस्ते देते.
हा रसीद आहे. आणि आपली एवढी सगळी पोरं आपल्या हेल्पला आलेत, कारण का आता सगळं आपलं पिच वगैरे बनवून झालंय, फायनली झालंय.
ए ठीक आहे, बांधे एका पाचला काठी आणि इकडे बांध. हे कुठं आहे? हा परत्या वरचा परत्या
किती पाहिजे बा मोठी बारकी?
परत्या तो वरती बसला तो परत्या आहे. बिन कामाचा माणूस आहे त्या, काय काम करत नाही. आणि ह्या बारकू ह्याची माझा लय जीव आहे,
<laughs>
चांगला पोरगा आहे. फक्त शशी याच्या नादाला लागू नकोस, बस
ए एवढं बस ना, का अजून वाढवायचं लागेल कोणी अजून.
बस बस तू बोललास ना काय तर नंतर आपण संमेलन करतो ना.
ए फक्त हे काय पुढचं काय?
तर फायनली आपला पूजेचा पण बॅनर लागून झालाय. आणि आपला आहे ना इकडे आपलं मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं, त्याच्या बाजूलाच आपला बॅनर लागलाय.
आता आणि घर करायचं सांग ना, आणि घर करायचे ते
फायनल झालं, आता आपल्याला जायचं आहे जेवायला.
आता जेवायला जायचं आपल्याला.
तर आणायचे आपल्याला झर करायचे.
हा बस चार चार दगडी उचलायचे.
<laughs> आता आपल्याला जायचं जेवायला. ए सचिन, ए
जेवायला सचिन
हा हा अरे जेवण आहे, पापड आहे, लोणचं आहे, भजी आहे, काकडी आहे, कोशिंबीर आहे, लोणचं, ताक आहे
जेवायला जाऊया, लय भूक लागली. हा
गुलाबजाम आहे.
हा
आणि गुलाबजाम आहे.
ए गुलाबजाम दोन आहेत.
<laughs>
कॅन्सल केलं ना आता, हे केलं ना काय ते आपलं
ताक.
काय ताक
नाही ताक नव्ह, जिलेबी, जिलेबी आहे, पेढे पण आहेत.
जिलेबी काय बारसा आहे का?
हा सगळं ठेवलं आहे.
ए सचिन जाऊया, मला लय भूक लागली, मी घरी सांगितलं जेवण नको करू करून.
मी कुठे जेवतोय, मी आल्यास मी बाहेर जेवतोय.
हा <laughs>
सकाळी उठायचं, मशीन लावायची आणि सगळे फरसाण चाय खायची, बस, बाकी काय नाही.
तर चला जाऊयात आपण फटफट जेवायला, बघू काय जे असेल ते जेवू.
जेवण घेऊन संध्याकाळी परत पिचवर हा
1:30 वाजले ना आता, असेल ना जेवण भेटेल ना?
ए बारकू
जेवण
जेवण सपवलं.
काय आलं?
हा पाहुणा आहे, या आज घेत ना, आज घेत नाही
काय आलं? काय जेवायसाठी तू आजगातून आलाय?
आज घेत ना, पांड्यात नाही, मसल्यात नाही, मसनात नाही त्या
आणि
अजिबात ऐकत नाही अजिबात. झोन आहे झोन. आणि ह्या राजा त्या माझा मी बॉल, आपला बॉलर आहे पहिला बॉलर,
अरे बोल ना, 1 लाखाचा घेतलाय टाटा
हा
बॉल असं पकडतो आणि विकेट पाडतो पाडतो.
आयफोन 14.
ते झरीबद्दल सांग, झरीबद्दल.
हा, आणि झरीला एवढी मेहनत घेतो ना, नुसती अशी दगड अशी पायावर घाल आणि अशी दगड वर उचल, असल्या दगडीने काढणार होते. आणि रेवा तो टाकतो ना घमिली घेऊन असा फिरत, मासा असला एक एक आहे ना, म्हणजे खाली जर बांधाय बासन बांधायला जर बांधा येतो आणि एक प्रोडक्शन काढून जातो.
आणि पर्याय कुठं आहे? आणि पर्याय कुठं आहे? पर्याय
दाखव तर चिपट घे. हा भालचा पोरगा परत्या आणि तुझी आयशी परत्याची आयशी.
पोपट
अजून काय?
फायनली आपला पिच रेडी झालेला आहे. हा बघा, उद्या आपल्या इथे स्मॅश होणार आहेत. 6 टीम आपल्या गावच्या आहेत आणि बाहेरच्या 8 टीम आहेत. आणि आपण सर्व उद्या आपला पूर्ण दिवस इथे जाणार आहे. त्याच्यानंतर उद्या इथे बाजूला घरभरणी सुद्धा आहे नवीन घराची, आणि इकडे संध्याकाळी साखरपुडा आहे ह्या घरामध्ये. आणि म्हणजे उद्या दिवस खूप हे जाणार आहे, खूप बिझी जाणार आहे. दिवसभर 4ला आपल्याला सगळ्या मॅच संपवायच्या आहेत, कारण का दोन्ही कार्यक्रमसुद्धा आपल्याला पार पाडायचे आहेत. आता उद्या आपला हा पिच करा, म्हणजे पिच तर झालं आहे आता, नाही परत एकदा ना थोडा शेणाने सारवायचं आहे, ते झालं की एकदा आपलं सगळं प्रॉपर होऊन जाईल. तर चला फटफट जाऊ. आता कुठे जायचं आहे?
आता बॅनर वगैरे.
बाय. आता अजून एक फक्त पूजेचा बॅनर लावायचा बाकी आहे, तो लावायचा मग झालं. आणि आपला सबस्क्रायबर भेटलाय.
सबस्क्रायबर.
काय बोलतो भाई?
हा, अच्छा आहे बाय.
काय तुझं नाव काय, मी विसरून गेलो.
अथर्व.
अथर्व भातडे भाई आलाय, सबस्क्रायबर आहे.
सबस्क्रायबर आहे मी.
हा काय बघतोय की नाही आपला व्हिडिओ बघतो ना?
रोज बघतो भाऊ. हा, रोज बघतो.
साईराम भाई.
सायराम भाई.
हा आता जाऊया बॅनर लावायला जाऊया.
चला.
उद्या इकडे आपली बघा घरभरणी आहे या घराची. उद्या जेवणाची दुपारची आणि रात्री सोय होऊन जाणार आहे.
जर उद्या आपली टीम फायनल जिंकली तर आपण ह्या गल्लीमधून आपण मिरवणूक काढायची आहे. काय नाही बोलतो काय, लास्ट टाइम आम्ही जेव्हा फायनल मारलेली तेव्हा सुद्धा आम्ही इथे वाजवत गाजवत घेऊन गेलो. खूप म्हणजे खूप धमाल आलेली. पहिल्याच वर्ष होतं आमचं तेव्हा.
तुम्हीच मारली होती.
मग घाबरतो का काय? मग आम्हीच मारणार, आमचे प्लेअरच तसे होते, फायनल खेळणारच होते. आता कोण फॉर्ममध्ये नाही म्हणून.
तो प्रणीलवाला बॉलर, मेन बॉलर.
आणि प्रणील आहे ना, प्रणीलने त्याने लास्टला 6 बॉल 14 रन मारलेले, चेस केलेले. प्रणील फॉर्ममध्ये आहेस ना? <laughs> थंब दाखवला विषय संपला आता. चला आता पटपट जाऊ.
बॉलरला चान्स, बॉलरला चान्सच नाही.
हे पहिलं एकच पूजेचा फक्त बॅनर, बाकी झाले ना सगळे, ठीक आहे.
येस, आणि जरा क्रिकेट प्रॅक्टिस केलेली आहे थोडी.
आणि थोडी क्रिकेट प्रॅक्टिस मग अशा मी ते केली आहे, दाखवली नाही, सगळे उघडे वगैरे होते तेवढं म्हणून दाखवली नाही. पण नंतर जाऊन नंतर आपल्याला आंघोळ करायला पण जायचं आहे, आपण आंघोळ करायला पण नंतर जाऊ.
पाल पाल.
काय मराठीत बोल, जे काय बोलतो मराठीत बोल. तर आहे ना आता आपण आहे ना आलो आहे आंघोळ करण्यासाठी आलो आहे. तर आंघोळ करण्यासाठी आपल्या विहिरीच्या इकडे आलो आहे. तुम्ही आपले मागचे ब्लॉग्स पण बघितले असेल. आपण गावी आलो ना मे महिन्यामध्ये खूप गरम होतं. तर आता आपण इकडे ना मस्त पाणी आहे आपलं, आपल्या विहिरीचं, एकदम एवढं पाणी आहे कडक.
कितने लोग 6 लोग 40 बहुत से गए थे.
आता मस्त आम्ही लोक घेणार आहेत, अजून पाठवून येत आहेत, साहिल वगैरे येत आहेत, इथून येतील हळूहळू. तर बारकू आहे इथे, मी आहे आणि इकडे रामू आहे. पटपट आता आंघोळ करू, पाठवून ती लोकं येत आहेत. आणि इकडे ना बाजूलाच आहे ना भाजीसुद्धा केली आहे. भाजी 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 भाजी, सॉरी झाली संपली भाजी. आणि इकडे फक्त छोटीशी आता वांगी आणि मिरच्या बिरच्या आहेत, बाकी इकडे सगळ्या आता ती मेले, म्हणजे पाणी नाही केले. आणि आता इकडे आज पाण्याचा आंघोळ केलं ना एकदम फ्रेश वाटतं, एकदम भारी वाटतं.
के लिए आया अभी
आणि दरवर्षीप्रमाणे ना किती पण तुम्ही पाणी हे करा, आपलं पाणी एवढंच असतं, याच्यापेक्षा पातळी जास्त खाली किंवा वरती पण होत नाही.
व्हाट्सएप वाला जो नंबर है ना वो बंद है, वो दूसरा लोग चालू है मेरा, तो मैं अभी फोन लेके तेरा फोन देगा ना तो फोन करते आया, सुबह को फोन नहीं लिया था।
आणि लास्ट टाइम गेल्या वर्षी तुम्ही आम्ही चिकनचं हे केलं ना, या आंब्याच्या झाडाखाली ना आपण पार्टी केलेली. इकडे ना तुम्ही जर ब्लॉग बघितला नसेल तर आम्ही ब्लॉग बघा, गावचा टाकलेला आपण चिकन. आता मला आठवत नाही त्या ब्लॉगचं नाव.
चल रहा है
गावरान आपण बाहेर इकडून चिकन केलं, तुम्ही बघितलं असेल तर ब्लॉग पण आपण इथे केलेला पाण्यात. यावर्षी जर आपल्याला असेल, जर सगळेजण असतील तर आपण पोरं पोरं सगळे करू. आपली मॅच एकदम सक्सेसफुल झाली की सुद्धा करू.
विशाल भाई के नीचे ही खड़ा हूँ.
आणि आज आहे ना इकडे समोरच्या इकडे पूजा आहे सत्यनारायणची. तुम्ही मागे स्टार्टिंगला ऐकलं असेल गाणी वगैरे, आता ताशे वगैरे वाजवत आहेत. हां, तर थोड्या वेळाने पूजा अजून झाली नाही, पूजा थोड्या वेळाने पूजा आहे इथे. तर बघू आपण जर दर्शनाला गेलो तर आपण दर्शनाला सुद्धा जाऊ.
आणि एक नंबर हा समोर आपला रोड जात आहे. हा डोंगर आहे ना तो भोजवाडी आणि माचाळमध्ये जाण्यासाठी आहे. आणि आपलं माचाळ गाव परत एकदा सांगतोय, परत सांगतोय मी, कारण का सारखा म्हणजे लास्ट टाईमसुद्धा मी बोललेलो, दरवेळा सांगत असतो आपल्या ब्लॉग्समध्ये, तरी परत आपण जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना पण एकदा सांगतो. आणि बाजूला ह्याच्या पाठी पण गाव आहे, भडकंब वगैरे असे खूप सारे गाव आहेत. तर चला आधी पहिला आपण आंघोळ करू आणि नंतर मग एकदम फ्रेश होऊ, मग तुला आपल्याला दाखवतो आपण कसं आहे ते. हे काढ, एकच काढ ना, काढलं? चल लवकर काढ. संध्याकाळी 6:30 झाले आहेत आणि आपण आपल्या ग्राउंडच्या इथे आणि ना इथे एकदम मस्त वातावरण झालं आहे, एकदम शांत. आणि तो सूर्य पण आता मावळत चाललाय आणि पोरं आपल्याकडे क्रिकेट खेळत आहेत. आणि इकडे सचिन पण आहे. सचिनची आता बॅटिंग बघितली, बॉक्स क्रिकेटमध्ये त्यांनी 6 मारला तिकडे. <laughs>
घरावर
आणि इकडे उद्याची प्रॅक्टिस ह्याची पण. हे टीमचं नाव का तुमच्या?
आमच्या बाबा येले येऊन
बाबा <laughs> चण्या
दोन आहेत, दोन आहेत.
चण्या सुलता 11. हा ठीक आहे, ह्यांच्या टीमचं नाव चण्या सुलता 11. ए पहिलीच मॅच आहे यश तुमची, हा काय पहिलीच मॅच आहे?
समजत नाही काय रे.
सचिन सचिन.
ए माझं
तर आहे ना आता संध्याकाळी 6 वाजल्यात, तर आपण आपला पिच बघायला आलेत. हा उद्याचा पिच असणार आहे. तर आहे ना आता एकदम सारवलं आपण आणि 1-2 बॉल प्रॅक्टिस पण केले, एकदम फास्ट बॉल जात आहेत. बहुतेक मला वाटतं ही जी पिच असणार आहे ती एकदम फास्ट पिच असणार आहे. आणि जे समोरच्या आम्हाला जे आव्हान देणार कुठली टीम त्यांच्यासाठी आहे ना खूप क्रिटिकल असणार आहे. आणि तुम्ही पिच बघू शकता, या पुढे या. फक्त पिचमध्ये थोडी नमी आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आता एकदा सारवलं हे ते सगळ्या गॅप भरून जाणार आहे. ह्या सगळ्या गॅप, ह्या ज्या सगळ्या गॅप आहेत ते दुपारी केले आणि आता थोड्या वेळाने सगळे येऊ आणि परत एकदा नॉर्मली एक सारवू, तर एकदम कडक होऊन जाईल. आणि परत एकदा सकाळी आलो 7 वाजता की सकाळी 7 वाजता होऊन जाईल, एकदम मस्त, एकदम भारी होऊन जाईल सगळं. आणि तुम्ही तर बघायलाच, अजून आपला ग्राउंड आखून झालं नाही आहे. तर आपल्या तिकडे बाउंड्री असणार आहे, तुम्हाला दाखवतो या.
गेल्या वर्षी आपण जेव्हा मॅच ठेवली तर हा बांध होता, तर बांध आपण आता बाहेरच्या टीम आहेत म्हणून आपण तोडला आहे, आपण परत करून घेणार आहे. तर इथे आपली बाउंड्री असणार आहे ही टॅपसाठी, आणि इकडे ट्रॅपसाठी पण बाउंड्री असते इकडे. आपण मुंबईला जेव्हा खेळतो अंडर बॉक्स तर काय नंतर 2D असतो, काय असं वेगवेगळे नियम असतात, पण आपलं असं नाही. आपल्या बाउंड्री असणार आहे इकडे, जो टॅप मारला वरून गेला की डायरेक्ट बाउंड्री. आणि लागे लास्ट टाईम आम्ही खेळालो नंतर ग्राउंड शॉट जे खेळायचे ना, तर बॉल लागायचा आणि डायरेक्ट वरून जायचा. ग्राउंड शॉट जे मारायचे त्यांच्यासाठी खूप बेस्ट होतं, पण आता तसं नसणार आहे. आता प्लेन केल्यामुळे बॉल जो जसा असणार एका दुसरा कुठेतरी थोडा माती बितीला किंवा दगडाला लागून इकडे तिकडे होईल, पण एकदम सपाट केलं आहे. आणि तुम्ही बघ हा आपला स्टम्प्स असणार आहे आणि तिथे आपला हा खेळणार आहे, बॅट्समॅन खेळणार आहे. तर नॉर्मली आपली किती पावलांची पिच आहे पण माहीत नाही, पण उद्या सगळं तुम्हाला व्यवस्थित सविस्तर सांगू शकतो मी, दाखवू शकतो अजून दाखवायचं. आणि उद्याचा ब्लॉग पण खूप मोठा होणार आहे, पण एवढं पूर्ण तर नाही, मी थोडाफार नॉर्मली छोटे छोटे शॉर्ट्स दाखवेन मी तुम्हाला, काय कसं टॉस कुठल्या टीम येणार आहेत किंवा काय असणार आहे. मी हा पूर्ण ब्लॉग्समध्ये नाही दाखवणार आहे, पण मी तुम्हाला ज्या उद्याचा जो ब्लॉग्स असणार आहे त्यामध्ये सगळं मी दाखवणार आहे. फक्त मी एक पिच फक्त तुम्हाला अंदाज दाखवला करणार होता आला की आपले उद्या मॅच होणार आहे. आणि इकडे ना हे ज्या बांबू आहेत, तर आता मंडपवाला येणार आहे. ए इथं खेळू नका. तर इथे आपला आता मंडपवाला येणार आहे, इथे आपला स्टेज असणार आहे, साऊंड सिस्टीम, आपल्या ट्रॉफीसाठी सगळं येणार आहे. लास्ट टाइम जेव्हा गेल्या वर्षी पण सुद्धा इथे होता, तर यावर्षी सुद्धा इथे होणार आहे. आणि जे काय पाण्याची सोय, आपली नाश्ता वगैरे सोय, ती सकाळी 9लाच आपली होणार आहे, ती सर्व्हिससुद्धा इथे होणार आहे. आणि आपली पहिला जो क्रिकेटचा राऊंड असणार आहे तो कोणासोबत आहे ते तुम्हाला उद्या सांगेन, पण आमचा पहिला क्रिकेटचा जो राऊंड असणार आहे तो सकाळी 9 आपल्या ज्या गावच्या इंटर टीम असणार आहेत त्यासोबतच इकडे होणार आहे, आपल्या ह्याच्यावर इथे होणार आहे. तर तुम्ही तो बघालच, तुम्हाला तो दाखवणारच मी. पण जी उद्याची जे लढत होणार आहे ते खूप मोठी लढत होणार आहे. म्हणजे इंटर गावामधून जिंकून सुद्धा तुम्हाला ही फायनल खेळायची असणार आहे. मग ती टीम माझी असो स्वतःची किंवा इतर गावातली असो, ही फायनल तुम्हाला आउटर टीमसोबतच खेळायचं आहे. आउटर आणि इंटरची फायनल होणार आहे शेवटला. आता आउटरच्या टीम तर 8 झालेल्या आहेत आणि इंटरच्या 6 टीम झालेल्या आहेत. एका दुसरी एंट्री करून आपण 8 टीम प्रॉपर खेळवणार आहेत. तर चला, एवढंच आज दाखवायचं होतं. आता आपण हा ब्लॉग्स इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चला बाय बाय. नेक्स्ट ब्लॉग म्हणजे आपला क्रिकेटचाच ब्लॉग होईल आपला, तर तुम्ही बघत राहा Royalkarti. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि आपल्या इन्स्टाला पण जाऊन सबस्क्राईब करा Royalkarti, आणि मला पण जाऊन स्वतःला सबस्क्राईब करा प्रशांत 2505ला. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.